सोलापूर आणि अक्कलकोटमध्ये झालेल्या अतिवृष्टीची माहिती आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ मदतीचं आश्वासन दिल्याचं कल्याणशेट्टी यांनी सांगितलंय.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटसह शहरात 118 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून अनेक घरं आणि शेती पाण्याखाली गेली आहे. या नुकसानीची माहिती आमदार कल्याणशेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांना दिल्यानंतर मदतीचं आश्वासन देण्यात आलंय. दरम्यान अक्कलकोटमधील अनेक गावात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. नदीकाठच्या भागात जाणं टाळावं आमदारांनी नागरिकांना केलंय.
काल अक्कलकोट विधानसभेमध्ये तथा सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वदूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने प्रशासनाच्या दिलेल्या माहितीनुसार 100 ml, 118 ml, कुठं 90 ml, म्हणजे शासनाच्या निकषाच्या पलीकडे जाऊन हा अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तिकडचाही विसर्ग मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याकडे येत असल्यामुळं खूप सारे पूल पाण्याखाली गेलेले आहेत, शेतामध्ये आणि नागरी वस्तीमध्येही पाणी शिरलेलं आहे. माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांशी या संबंधित बोलणं झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे की सर्वांना ज्यांच्या ज्यांचे नुकसान झाले त्या सर्वांना मदत करण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. मला नागरिकांनाही आवाहन करायचं आहे, आपण अशा वेळी थोडं नदी काठी किंवा पूल जिथं पाणी वाहत आहे अशा ठिकाणी जायचं टाळावे आणि निश्चिंत राहावे. प्रशासन, सरकार आपल्यासोबत आहे.